chaganbhujbal आणि शरद पवार एकाच मंचावर पाहायला मिळतात आणि तीच ही दृश्य आपण पाहतोय एक्सक्लुझिव्ह.
भुजबळ साहेब यांच्या ठिकाणी आगमन झाले. त्यांच्या समवेत सन्माननीय संसद रत्न खासदार डॉक्टर अमोलजी कोल्हे साहेब आपल्या विभागाचे सन्मानित खासदार उपस्थित आहेत.
शरद पवार आणि भुजबळ हे चाकणमध्ये आहेत आणि त्यावेळची ही दृश्य आपण पाहतोय.
आपल्या खेड आळंदी विधानसभा मतदारसंघाचे सन्मान नवनिर्वाचित आमदार आदरणीय बाबाजी शेठ काळे यांच्या ठिकाणी आगमन झालेलं आहे. मी त्यांचे मनपूर्वक स्वागत करतो. त्यांच्या समवेत या ठिकाणी उपस्थित असणारे सर्व खऱ्या अर्थानं ज्यांची पावलं पुन्हा एकदा सोन पावलं झाली या ठिकाणी लाभलेली आहेत ते लोकनेते माननीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्या या ठिकाणी टाळ्यांच्या गजरात सर्वांनी स्वागत करायचं आहे. त्याचबरोबर ज्येष्ठ नेते छगनरावजी भुजबळ साहेब यांचं देखील टाळ्यांच्या गजरात स्वागत करायचं आहे. या ठिकाणी पूर्णाकृती पुतळ्याचं अनावरण संपन्न झालं, सर्वांनी टाळ्यांच्या गजरात स्वागत करायचं आहे. बोला क्रांती सूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांचा, बोला क्रांती ज्योती savitribai phule यांचा, जय ज्योती, जय ज्योती. याची देही याची डोळा पाहिला आनंदाचा सोहळा. खऱ्या अर्थानं शिक्षणाच्या जनक राहिलेल्या क्रांती ज्योती savitribai phule यांचा आज जन्मदिन आणि याच दिनाचा औचित्य साधून आणि खऱ्या अर्थानं पूर्णाकृती असा पुतळा अनावरण करत असताना अभिमान वाटतो तुम्हा आम्हा सर्व खेड तालुक्यातील सर्व वासियांना आणि खऱ्या अर्थानं चाकण वासियांना देखील. शरदचंद्रजी पवार साहेबांच्या शुभ हस्ते आजचा हा अनावरण सोहळा संपन्न होत असताना अभिमान वाटेल सांगण्यासाठी दोन हजार एक मध्ये या ठिकाणी छत्रपती शिवरायांचा पुतळा, त्याचबरोबर संभा छत्रपती संभाजी महाराजांचा पुतळा, त्याचबरोबर या ठिकाणी राजगुरुनगर याही ठिकाणी पुतळ्याचं अनावरण झालं आणि आज पुन्हा एकदा आपल्या देशाचे लोकनेते सन्माननीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्या शुभ हस्ते महात्मा ज्योतिबा फुले आणि क्रांती ज्योती savitribai phule यांच्या पुतळ्याचं अनावरण या ठिकाणी संपन्न होत आहे. आणि यासाठी ट्रस्टला ट्रस्टच्या माध्यमातून निमंत्रण दिलं गेलं ते महात्मा ज्योतिबा फुले क्रांतीबाई क्रांती ज्योती savitribai phule ट्रस्ट चाकण व सर्व संचालक मंडळ, सन्माननीय विनायकराव खुमाटकर अध्यक्ष, मान्य खजिनदार राम महादू गोरे, श्री गणेश दळवी सह खजिनदार कार्याध्यक्ष सावता महाराज प्रतिष्ठान परिषद, त्याचबरोबर कार्याध्यक्ष तुकाराम शेठ कानगे, सचिव सन्मान्य अनिकेतजी केदारी, आर्किटेक्ट सुभाषजी गोरे यांच्या निमंत्रणातून आपण सर्व मंडळी आलात. आपलं सर्वांचं पुन्हा एक बार स्वागत करतो. आणि यानंतर सर्व मान्यवर व्यासपीठाकडे आगमन करतील. सर्व उपस्थित जनसमुदायाला विनंती राहील, आपण पलीकडच्या बाजूने ज्या ठिकाणी सरकारी गेट आहे, सरकारीचं जे दालन आहे त्या ठिकाणी आपण जायचं, या ठिकाणी कोणी येऊ नका, सर्वांना विनंती राहील.
कृपया मान्यवरांना जाण्यासाठी जागा मोकळी करायची, प्रशासनाला, पोलीस प्रशासनाला सहकार्य करावं. कृपया विनंती करतो, आपण सभेच्या ठिकाणी आगेकूच करायचे आहे. आपण सगळ्यांनी सभेच्या ठिकाणी जावं अशी आपल्याला विनंती.
तर आपण पाहतोय आज क्रांतीज्योती savitribai phule यांची एकशे चौऱ्याण्णवावी जयंती आणि त्याच दिनाचं औचित्य साधून चाकणमध्ये महात्मा फुले आणि सावित्रीबाईंच्या पुतळ्याचं अनावरण होताना आपण पाहतोय. आणि याच कार्यक्रमाला, याच अनावरणाला शरद पवार आणि छगन भुजबळ सुद्धा एकाच मंचावर आल्याचं पाहायला मिळालं. त्यांच्यासोबत अनेक महत्त्वाचे नेते सुद्धा उपस्थित आहेत आणि शरद पवार यांच्या हस्ते या पुतळ्याचं अनावरण झालेलं आहे. पुण्याच्या एपीएमसी मध्ये पुण्यामध्ये सावित्रीबाई फुलेंचा जयंती सोहळा मोठ्या उत्साहात साजरा होताना आपण पाहिलंय. पुण्याच्या एपीएमसी मध्ये फुलेंच्या पुतळ्याचं अनावरण झालेलं आहे आणि या कार्यक्रमासाठी शरद पवार आणि छगन भुजबळ एकत्र आल्याचं पाहायला मिळालं. अमोल कोल्हे असतील, अनेक मोठे नेते सुद्धा यावेळी त्यांच्यासोबत उपस्थित आहेत. आणि नाराज भुजबळांचा शरद पवारांसोबत प्रवास, आता चर्चाही सकाळपासून रंगलेल्या होत्या, मात्र चाकणमध्ये शरद पवार आणि छगन भुजबळ एकाच मंचावर आल्याचं पाहायला मिळालं. काही क्षणांपूर्वी या पुतळ्याचं अनावरण झालं. महात्मा फुले आणि सावित्रीबाईंच्या पुतळ्याचं जोरदार अनावरण झाल्याचं आपण पाहिलं. शरद पवार आणि भुजबळ यांचा हा नियोजित दौरा होता, मात्र तीच दृश्य आपण पाहतोय आता पुण्यामधून, चाकणमधून एपीएमसी मध्ये पुण्याच्या महात्मा फुले आणि सावित्रीबाईंच्या पुतळ्याचं अनावरण नुकतंच झालेलं आहे. क्रांतीज्योती savitribai phule यांची आज एकशे चौऱ्याण्णवावी जयंती आहे आणि याच दिनाचं औचित्य साधून चाकणमध्ये महात्मा फुले आणि सावित्रीबाईंच्या पुतळ्याचं अनावरण मोठ्या जल्लोषात झालंय. सावित्रीबाई फुलेंचा जयंती सोहळा नुकताच आपण पाहत होतो आणि ही थेट दृश्य पुण्यामधून, पुण्याच्या चाकणमधून. शरद पवार आणि भुजबळांची विशेष उपस्थिती या पुतळ्याच्या अनावरणासाठी आणि नुकतं काही क्षणांपूर्वीच हा अनावरण सोहळा पूर्ण झालेला आहे. पुण्यामध्ये सावित्रीबाई फुलेंचा जयंती सोहळा आपण ताजी दृश्यही पाहतोय.